श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांच्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. श्री स्वामी समर्थांच्या कृपेने तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण, तुमचा दिवस आनंदात जावो. उद्या वटपौर्णिमा आहे, 21 जूनला वटपौर्णिमा आहे आणि त्याचा शुभ मुहूर्त काय आहे या संदर्भातला व्हिडिओ मी या चॅनलवरती अपलोड केला आहे, तुम्ही तो सविस्तरमध्ये बघू शकता. आता उद्याचा दिवस हा प्रत्येक महिलेसाठी अतिशय खास असा दिवस आहे, अतिशय महत्त्वाचा असा दिवस असतो. उद्या सगळ्या महिला नटून थटून वडाची पूजा करत असतात. आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी, चांगल्या आरोग्यासाठी प्रत्येक महिला ही पूजा करत असते. काही ठिकाणी दिवसभर उपवास करायची पद्धत आहे, तर काही ठिकाणी फक्त पूजा करेपर्यंत उपवास केला जातो. जशी ज्याच्याकडे पद्धत असेल तशा पद्धतीने प्रत्येकजण पूजा करत असतो. हा दिवस अतिशय महत्त्वाचा आहे. आपल्या पतीच्या आरोग्यासाठी, दीर्घायुष्यासाठी हा दिवस अतिशय महत्त्वाचा आहे. आपल्या घरातील जर कर्ता पुरुष चांगला असेल, त्याची तब्येत चांगली असेल, त्याची जर प्रगती होत असेल तर आपल्या घराची प्रगती होत असेल. तुम्ही बघू शकता आसपास जर एखाद्या घरामध्ये कर्ता पुरुष आजारपणामुळे काही करू शकत नसेल किंवा दुसऱ्या काही कारणामुळे त्याला काही करता येत नसेल तर त्या घराची प्रगती होत नसते, आपण ते बघत असतो. पण ज्या घरातील कर्ता पुरुष चांगला असतो, प्रगती त्याची झालेली असते, तर त्या घराची देखील प्रगती होत असते. म्हणूनच आपल्या घरातल्या कर्त्या पुरुषाची म्हणजेच आपल्या नवऱ्याच्या प्रगतीसाठी आणि आपल्या नवऱ्याच्या चांगल्या आरोग्यासाठी आपण या दिवशी म्हणजे या शुभ दिवशी वटपौर्णिमे दिवशी आपल्या पतीवरून एक वस्तू ओवाळून टाकायची आहे. असे केल्यामुळे आपल्या पतीला जो काही वाईट शक्तींचा त्रास होणार असेल, वाईट दृष्टींचा त्रास होणार असेल तो होत नाही. म्हणून या शुभ दिवशी आपण हा उपाय करायचा आहे. हा उपाय आपल्याला संध्याकाळी करायचा आहे. जर तुम्हाला शक्य नसेल, जर पती काम करत असेल, उशिरा रात्री घरी येत असतील तर तुम्ही सकाळी केला तरी हरकत नाही किंवा दिवसभरात, उद्या दिवसभरात तुम्ही कधी हा उपाय करू शकता. हा उपाय करताना काय करायचं आहे, सर्वात आधी पतीने हातपाय धुतल्यानंतर त्याला बसायला द्यायचं आहे. पाट द्या किंवा बसकर दिल्यानंतर त्याच्यावरती बसवल्यानंतर त्याचं औक्षण करायचं आहे. औक्षण कसं करतो आपण, हळदी कुंकू लावायचं आहे, अक्षदा व्हायच्या आहेत आणि ओवाळायचं आहे. ओवाळून झाल्यानंतर आपल्या हातामध्ये मुठभर तांदूळ घ्यायचे आहेत. मुठभर तांदूळ घ्यायचे आहेत आणि ते तांदूळ आपल्या पतीवरून 3 वेळेस घड्याळाच्या दिशेने, जसे घड्याळातील काटे फिरतात तशा दिशेने फिरवून उतारा करायचा आहे. हे अशा पद्धतीने हे तांदूळ आपण ओवाळून टाकायचे आहेत. हे नंतर हे तांदूळ आपण झाडाजवळ टाकायचे आहेत किंवा टेरेसवरती किंवा गॅलरीत टाकायचे आहेत. टेरेसवर गॅलरी टाकल्यानंतर पक्षी खाऊ शकतात किंवा झाडामध्ये टाकले तरी हरकत नाही. आपल्या घरावरील संकटांसाठी किंवा संकटे येऊ नयेत म्हणून आपण शुभ दिवशी काही उपाय करायचे असतात. त्यातीलच हा उपाय आहे की ज्यामुळे आपल्या पतीला वाईट दृष्टीचा त्रास होणार नाही, बाहेरची बाधा होणार नाही किंवा नकारात्मक शक्तीचा देखील त्रास होणार नाही, म्हणून हा उपाय आपण करायचा आहे. या व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर या चॅनेलला तुम्ही नक्की सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केला असेल तर लाईक आणि शेअर करा. श्री स्वामी समर्थ.